नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या उन्हाळा चालू आहे, सर्वत्र उन्हाळ्याचा अगदी उकाडा सर्वत्र जाणवत आहे. तर त्याच उद्देशाने, त्याच अनुषंगाने आज आपण उन्हाळ्यासाठी खास आठ टिप्स बघणार आहोत. अतिशय उपयुक्त टिप्स आहेत, तर पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता टिप्सला आपण सुरुवात करूयात. तर पहिली टिप आहे आपली, बाहेरून आल्यानंतर, बाहेर खूप उकाडा आहे, ऊन आहे, जर दुपारी तुम्हाला बाहेर पडण्याची गरज असेल, बाहेर पडल्यानंतर तिथून घरी आल्यानंतर ना काय करायचं, व्यवस्थित शांत बसायचं. त्याच्यानंतर एक साधारण एक लिंबा एवढा थोडासा छोटासा गुळाचा खडा घ्यायचा. गुळाचा खडा व्यवस्थित चघळून चघळून आपल्याला खायचा आहे आणि शांत बसून व्यवस्थित त्याच्यावरती पाणी प्यायचं आहे, साधारण एक ग्लास तरी. काय होतं ना की उन्हामधून तुम्ही घरी आल्या आल्या गटागटा आपण खूप पाणी पितो, त्याच्यामुळे खूप त्रास होतो शरीराला. तर शक्यतो बाहेर बाहेरून आल्यानंतर गुळाचा खडा घेऊन त्याच्यासोबत पाणी प्यावं. असं केल्याने ऊन देखील लागत नाही. आता टीप नंबर दोन, तर बऱ्याच लोकांना उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा किंवा शरीरात उष्णता वाढीचा खूप त्रास होतो. तर यामध्ये आपण आहारामध्ये आपले बदल करू शकतो. तर दररोजच्या दुपारच्या जेवणामध्ये साधारण एक ग्लास तरी ताक व्यवस्थित आपण घेतलं पाहिजे, जेणेकरून शरीराला ताक घेतल्याने थंडावा मिळतो आणि त्याच्यामुळे ऊन बाधण्याचा किंवा ऊन लागण्याचा आणि शरीरात उष्णता वाढण्याचा अजिबातही त्रास होत नाही. त्याच्यामुळे एक ग्लास ताक दररोज दररोजच्या दुपारच्या जेवणामध्ये घेणं अतिशय आवश्यक आहे. टीप नंबर तीन, तर उन्हाळ्यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये सीझनल फळं आहेत, फ्रूट्स आहेत, ते अवश्य घेतले पाहिजेत. लहान मुलांना सुद्धा हे फळं तुम्ही आवर्जून देऊ शकता. यामध्ये तुमचं कलिंगड आहे, खरबूज आहे, त्यानंतर द्राक्ष आहेत. तर आवर्जून अशा फळांचा उन्हाळ्यामध्ये समावेश करणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे शरीराला थंडावा देखील मिळतो आणि जो आपल्याला उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशनचा त्रास होतो तो सुद्धा दूर होण्यास मदत होते. आता टीप नंबर चार, तर भरपूर लोकांच्या घरी वर्षभरासाठी धान्य साठवले जातात. तर उन्हाळाच काय, कोणत्याही ऋतूमध्ये आपलं धान्य वर्षभर छान टिकावं यासाठी त्या धान्यामध्ये एक लाल सुपारी अवश्य जरूर घालावी, जेणेकरून आपलं धान्य व्यवस्थित वर्षभर टिकण्यास मदत होते. त्याचप्रमाणे तुम्ही यामध्ये धान्याला एरंडेल तेल जरी लावून ठेवलं तरी सुद्धा धान्य वर्षभर व्यवस्थित राहण्यास मदत होते. आता टीप नंबर पाच, तर जनरली उन्हाळ्यामध्ये काय होतं, बाहेरून आलं किंवा लहान मुलं जरी बाहेरून आले तर काय करतात, फ्रीज उघडतात आणि फ्रीजमधलं थंडगार पाणी गटागटा पितात. हे अतिशय चूक आहे. हे अगदीच टाळलं गेलं पाहिजे, कारण असं केल्याने शरीरातील उष्णतेचं प्रमाण देखील वाढतं आणि त्याचप्रमाणे मुलांना सर्दी खोकला होण्याचे देखील समस्या उद्भवतात. तर काय करायचं, माठ आपण आणल्यानंतर माठ व्यवस्थित भरून ठेवायचा. त्यानंतर माठाला बाहेरून माठ थंड राहावा किंवा माठातलं पाणी थंड राहावं यासाठी सुती कापड गुंडाळून ठेवायचं आहे. त्यानंतर त्यावरती दररोज पाण्याचा एक तरी हपका मारणं आवश्यक आहे आणि हा माठ आपण हवेशीर ठिकाणी ठेवणं अतिशय गरजेचं आहे, जेणेकरून माठामधलं पाणी व्यवस्थित थंडगार राहील आणि बाहेरून आल्या आल्या आपल्याला छान असं थंडगार पाणी देखील पिण्यासाठी राहील. आता टीप नंबर आहे आपली सहा. तर बऱ्याच लोकांना उन्हाळ्यामध्ये काय होतं ना की पोटामध्ये जळजळ होण्याची समस्या उद्भवते किंवा पोटात उष्णता वाढण्याची देखील समस्या उद्भवते. तर यासाठी काय करायचं, रात्री साधारण पाच ते सात मनुका, काळ्या मनुका ह्या पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहेत आणि सकाळी उठल्यानंतर ह्या मनुकांचं पाणी प्यायचं आहे आपल्याला. आणि ह्या ज्या मनुका आहेत त्या आपल्याला व्यवस्थित चावून चावून खायच्या आहेत आणि त्याच्यातलं त्याच्यामधलं जे भिजवलेलं पाणी आहे ते सुद्धा त्याच्यासोबत पिऊन घ्यायचं आहे. असं केल्याने पोटातली उष्णता कमी होते आणि जळजळ देखील कमी होते आणि सकाळी पोट व्यवस्थित साफ होण्यास मदत होते. आता आहे आपली टीप नंबर सात. तर उन्हाळ्यामध्ये निरोगी राहण्यासाठी जे आपण अन्न तयार करून ठेवतो, तर जर म्हणजे सकाळी जर तुम्ही अन्न तयार करून ठेवलेलं असेल तर ते गरम गरम असतानाच तुम्ही खाऊ शकता किंवा थोड्या वेळानंतर जरी खाल्लं तरी सुद्धा चालतं. पण हे अन्न तुम्ही सारखं सारखं गरम करू नये, कारण सारखं सारखं काय होतं ना, तुम्ही जर अन्न गरम करत राहिलात तर त्या अन्नामधली जी पोषकता आहे ती कमी होते. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये सारखे सारखं अन्न गरम करून खाण्याची सवय टाळली पाहिजे. आता आहे आपली टीप नंबर आठ. तर काय होतं, उन्हाळ्यामध्ये बऱ्याच लोकांना पित्ताचा देखील त्रास होतो. तर हा पित्ताचा त्रास होऊ नये यासाठी ना काय करायचं, शक्यतो उन्हाळ्यामध्ये पालेभाज्या खाणं टाळलं पाहिजे. पण पालेभाज्या न खाता ह्याऐवजी तुम्ही फळभाज्या खाऊ शकता, त्याच्यानंतर सॅलड खाऊ शकता, त्यानंतर कडधान्य खाऊ शकता, त्यानंतर भरपूर प्रमाणात सीझनमध्ये असलेले सर्व फळं तुम्ही इथे खाऊ शकता. जरूर अशा पद्धतीने करून बघा, जरूर तुमचा पित्ताचा त्रास देखील कमी होईल. आता अजून एक बोनस टिप, म्हणजे एक छोटीशी बोनस टिप आहे. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच लोकांना पित्ताचा त्रास होतो, पोटात जळजळ होते, तर हे सर्व टाळण्यासाठी साधारण एक चमचा सब्जाच्या ज्या बिया असतात तर ह्या पाण्यामध्ये भिजवून तर तुम्ही कोणत्याही सरबतामध्ये ह्या बिया घालून व्यवस्थित जर त्याचं ग्रहण केलं तर उष्णतेचा त्रास कमी होतो, पित्ताचा त्रास कमी होतो आणि अतिशय उपयुक्त आहेत सब्जा बी. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल.
तर अशा पद्धतीने इथे आपण साधारण आठ टिप्स उन्हाळ्यासाठी बघितलेले आहेत. अतिशय उपयुक्त टिप्स आहेत. जरूर तुम्ही अशा अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुमचे त्रास कमी होतील. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? उपयुक्त उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब देखील करा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.